जय राम जय जय राम.
बोला श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
आहा श्री राम जय राम जय जय राम.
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 ओ श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
हरि ओम सजयन्ते शंकरवदनं देव यत्पात्पङ्कस्मरणं वासरमणिनिवतवसाराशिराशि देवीगणां या कुण्डेन्दुतुषार हरधवला या शुभ्रवस्त्रवरता वीणावरदण्डमण्डितकरा श्वेत पद्मासनः या ब्रह्माच्युत शंकरा प्रवर्ते विधिदेवे सदा वन्दितं सामा पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यपा. मूकं करोति वाचालं पंगुलंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानन्दं माधवं. नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
राजा रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, जनार्दन स्वामी सद्गुरु एकनाथ महाराज की जय.
रामचंद्र भगवान की जय. की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमो नमः.
हो.
श्रीराम पावन कथा, श्रीराम पावन वक्ता, श्रीराम पावन श्रोता, श्रीराम ग्रंथार्थ, श्रीराम धन्य धरणी, श्रीराम धन्य करणी, श्रीराम धन्य वाणी, जय राम निवटरा.
हो.
श्रीरामे पावन संसार, श्रीरामे पावन चराचर, श्रीराम पावन जय तत्पर समरती ते. श्रीरामे सुध साधन, राम नाम सुध ज्ञान, राम नामे सुटे बंधन, राम कांड अति प्रचंड.
हो, घ्या.
राम नामाची थोरी, राम नामाची आहे सर्वांतरी, सर्व उचारी तेने भव सागरी तरतील.
वाजव.
सुंदर कांडाची कथाव्रती आधी मध्ये राहून लंकेच्या शिखरी शोधावया सीता सुंदरी करी विचार तो आहे काय.
लोकाभिरामं रणरङ्गधीरमराजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मरुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजवानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री संतांचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान जगतवंदे जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय भगवान रामचंद्र प्रभू कपिवर्य हनुमंतराय जनार्दन स्वामी सद्गुरु एकनाथ महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात. ज्ञान सरस्वती माता सद्गुरुनाथाच्या चरणी विनम्र अभिवादन करून गोड कथेला प्रारंभ आहे. गोड चांगली काय कथा, पवित्र अंतःकरणाने पवित्र प्रभू रामाचं चरित्र अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं मौजे बाभुळगाव या गावी सुरुवात आहे. चार कांड संपलेले आहेत, पाचवा कांडात सुंदरकांड आहे. सुंदरकांडातील कथा गोड आहे. राम जगाचं जीवन आहे. रामामुळं सगळं काही पावन. आतापर्यंत चार पाच वया सांगितल्या. राम काय? जगाचं जीवन असणारा प्रभू राम आहे. लोक म्हणतात देव नाही, पण प्रत्येकाच्या अंतरामध्ये परमात्माचं वास्तव्य आहे. जगाचं जीवन राम आहे. जगाचं जीवन राम असून जगच राम आहे. कारण का जन हे त्या ठिकाणी काय जग हे राम झाले, जग हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासून निवृत्तीशी पावले. प्रवृत्तीला असणार त्या ठिकाणी जे लोक मंडळी येतात आणि ती प्रवृत्ती म्हणजे संसार, आणि संसारातून त्या ठिकाणी परमार्थ करणं याचा अर्थ निवृत्ती. दोन गोष्टी लक्षात प्रामुख्याने असावं माणसाला. प्रवृत्ती म्हणजे संसार आहे आणि निवृत्ती म्हणजे केवळ परमार्थ आहे. परमार्थ कसा असतो माहिती आहे आपल्याला. आपल्या इकडल्या भाषेत पन्नास झालं की तो निवृत्त झाला. शास्त्रानं थोडंसं वर्णन केलं, पण शासनानं तुला साठ वर नेऊन ठेवलं. साठ वर्ष झालं की निवृत्ती आहे का नाही, अठ्ठावन्न ते साठ. आता याचा अर्थ निवृत्ती याचा अर्थ काय होता की आता तुझं इकडं सगळं संपलंय, तू परमार्थ कर, म्हणून निवृत्त दिलेला आहे. आणि प्रवृत्ती म्हणजे मरेपर्यंत जरी तुम्ही संसार केला तर ती प्रवृत्ती सुटत नाही. प्रवृत्ती म्हणजे संसार आणि निवृत्ती म्हणजे परमार्थ. गोड अशा प्रकारची कथा आहे. म्हणून राम हे सगळं काही राम आहे, देव आहे, ईश्वर आहे. ईश्वराशिवाय जगामध्ये दुसरं काही नाही. अशा प्रकारची स्तुती केली आहे. किष्किंधा कांडाची सांगत काल झाली, आज सुंदरकांड आहे. कालची कथा कुठपर्यंत गेली आपण ऐकला. हनुमंतरायाने उडान केली, संपत्तीचा असणारा उद्धार केला आणि उडान करून चारशे कोसाचा समुद्र पार केला आणि किंबहुना पडलंकेमध्ये उडी जाऊन पडली. आपण ऐकलो.
पडलंकेमध्ये उडी गेली आणि पडलंकेमध्ये उडी गेल्यानंतर त्या ठिकाणी पडलंकेमध्ये राजा त्या ठिकाणी सिंहिका नावाची राक्षसी राज्य करीत होती, ती रावणाची बहीण. आणि त्या सिंहिकेचा मारुतरायाने उद्धार केला का? तिला तोंड बसायला लावला, तोंडामध्ये उडी मारली, मारुतराय गेले, काळे धरून बसले, हलवू लागले. परत ते ओढून काढण्याचा प्रयत्न केला, शेपटीला धरून मारुतराच्या येत नाही, तो निघत नाही वानर म्हणून लिंबाचा रस, दारूचा रस वगैरे वगैरे त्या बाईनं प्राशन केला. मारुतरायाला कंटाळा आला मला. आणि मारुतरायाने डायरेक्ट असणारा पोटाचं ऑपरेशन केलं, काळीज फाडलं, काळीज फोडून बाहेर निघून आले. इथपर्यंतची कथा काल याच्यामध्ये झालेली आहे. या बा पाटील या गंमत आहे. हा महाराज, आज वाचक सूचक नवीन आलेले आहेत आपल्या इथं. आदरणीय आमचे वडदे मामा नागठाणा येथून आलेले आहेत, हरिभक्तीपरायण मोहनरावजी भंडारवाड साहेब, सरपंच साहेब पिंपळगाव हे सुद्धा आपल्या सेवेला आलेले आहेत. काहीतरी सेवा रामनामाची घडावी या उद्देशाने आलेले आहेत. त्यांच्या मुखातून आपल्याला कथा ऐकायची आहे. आता माझं तर रोजचंच आहे बडबड, तुम्हाला माहीतच आहे. गंमत आहे, काय सुंदर कांडामध्ये कथा निघते, अवघड आहे हो की नाही? आणि ती कथा मारुतराय लंकेमध्ये पोहोचलेली आहे. आता लंकेमध्ये सीतेचा शोध कशा कशा पद्धतीने घेतात ते तुम्ही ऐका.
ज्या प्रतापाची थोरी रावण लंकेच्या शिखरी शोधावया सीता सुंदरी करी विचार तो एका
हा वा पराक्रम मारुतराय ऐसा मारुती उपकारी न तुका डोळे चरणावरी. हे की नाही? पराक्रम कसा आहे? साधारण माणूस आहे का मारुतराय? त्याचं पराक्रम तसा. शरीर वज्र ऐसे कवळी ब्रह्मांड जो पुच्छे, शेपटानं ब्रह्मांडाला कवळण्याची ताकद माझ्या मारुतरायामध्ये आहे. उग जन्म जाणे उग होते काय? प्रमाण लावा. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
गोमटी
चांगल्या पद्धतीचं लेकरू जन्माला का तर आई वडील सुदृढ पाहिजे, आई वडील धार्मिक पाहिजे, परमार्थिक पाहिजे. साठ हजार वर्ष तपश्चर्या केली माझ्या मारुतरायाच्या आईनं. म्हणून अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी.
आले पोटे
गंमत आहे, काय करतात ऐका.
महावीर लंका शोधली हरी हरी महावीर लंका शोधली घर घरी हाट चोटे चोंबरी जयावरणी स्त्रियाची शोधिता नगरात ते
हो आहा आहा, घरोघर मारुतराय शोधू लागले. हाट म्हणजे बाजार, चौबारे म्हणजे चौवटा, आपण चावडी म्हणतो. हाट बाजार चौहटा प्रत्येक ठिकाणी माझे मारुतराय जाऊन बघू लागले, सीता कुठं आहे. बरं, आपल्या स्वरूपात होते का मारुतराय? नाही. कसलं रूप धरलं? अनुरेणुया धोकळा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. सूक्ष्म रूप धरलं, रेणू एवढं रूप धरलं आणि मारुतराय कुठं असेल माझी सीता म्हणून शोध घेऊ लागले.
करोनी उडानाची थोरी हनुमंत गे प्रस्थ मंदिरी शोधिनी घरे ओवरी स्त्रिया माझी जानकी नाही.
नाही, उडान केली मारुतरायनं, ते दिसत नव्हते. करोडी उडानाची थोरी. प्रस्थ प्रधान रावणाचा प्रस्थ प्रधान होता, त्याच्या घरी गेले. तिथं पाहिलं सगळ्या बायाच आहे, स्त्रिया माझी सीता. सीता का नाही दादा? सीता कोण आहे सांगतो तुम्हाला. आत्मा हा राम आहे, सीता हे शांती आहे. रामाची शांती निघून गेली की जीव उदास होतो महाराज, है काय? माणसाला शांती नाही गेली तसं राम उदास आहे. मग शांती कुठे राहते? जिथं समाधान आहे तिथंच राहते. मग रावणाच्या नगरीत समाधान आहे का? नाही. म्हणून मारुतरायाला सीता प्रस्थ प्रधानाच्या घरी सापडली नाही.
लाभेची जाण मग करोनिया उडान महाबळीचा प्रदान त्याचे बोल शोधिले.
प्रस्थ प्रधानाच्या घरून मारुतराय निघाले, तिथं सीता नाही. महापार्श्व नावाचा एक महापार्श्व बळी असणारा प्रधान होता. त्या प्रधानाच्या घरी मारुतराय गेलेले आहेत. कारण प्रत्येक घराघरामध्ये माझ्या मारुतराला शोधायचं आहे. शांती चोपडत सापडत नाही, मानावे लागते. सीता हे शांती आहे आणि जिथं शांती गेली तिथं दया आली. दया, क्षमा, शांती आहे का?
शांती देवाची वस्ती
आणि तेथे आहे का? मग जिथं दया नाही, शांती नाही, तिथं देव राहत नाही महाराज. म्हणून सीतेला कुठं ठेवलं असेल असा विचार माझ्या मारुतरायाच्या मनात येतोय. सज्जना हो, मायबाप हो, त्या ठिकाणी पाहिलं तिथंही सीता सापडत नाही. कुठे गेले?
ते उडान धडकरी शोधावया सीता सुंदरी निघोन या महापार्श्व घरी अंतपुरी शोधिला.
त्या प्रधानाच्या कडून निघाला. पुढे महापार्श्व नावाचा प्रधान आहे. महापार्श्व प्रधानाच्या घरी मारुतराय जातात आणि तिथंही पाहिलं, शोधायचं आहे. आणि कशाला गेले ते? शोधायलाच गेले ते मारुतराय. माणसं सुद्धा शोधायचंच आहे. माणसाला सदा सर्व काळ सुख पाहिजे, शांती पाहिजे, पण भेटत नाही. शांती मिळाली की माणूस समाधान होतो, शांती नाही हाव जास्त आहे. आणि शांती सारखं सुख दुसरं नाही. मी म्हणत नाही, पुरा परमान आहे. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख. मग त्या ठिकाणी महापार्श्वच्या घरी गेले. बोला,
ते सीता सुधी ते तो उडाला हनुमंत मंदोदरीचा घरांत आशे पात जानकी.
तिथून निघाला आणि मंदोदरीच्या घरामध्ये जिथं रावणाचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी गेला. तिथं जाऊन बघला, पण कोणाला दिसले का मारुतराय नाही, सूक्ष्म रूप आहे. मंदोदरी रावणाचा महाल त्या ठिकाणी होता. मध्यंतरी एक असतो मग गमत आहे रामायणामध्ये, हेच आमच्या या अवघड आहे. मधात सुलोचनाच्या घरी गेले. सुलोचना ही इंद्रजिताची पत्नी आणि ते एका पलंगावर दोघं जण पती पत्नी बसलेले आहे. आणि मारुतराय तिथे गेले. मारुतराय पाहिलं, त्याला वाटलं हे सीता होय आणि हा रावण आहे असं त्याला वाटलं. पण त्या सुलोचनेनं स्वप्न सांगू लागली कोणाला? इंद्रजिताला. आहो तर म्हणे काय, तुमच्या बाबाला सांगा, रावणाला सांगा, माझ्या सासऱ्याला, त्या सीतेला आणलंय. आणि दुसऱ्या स्त्रीला घरात आणणं म्हणजे आपल्या कुळाला घातक आहे, कुळ बुडते. तुम्ही ऐका माझं. आणि ती सीता रामाला अर्पण करा म्हणाव असं मंदोदरी हे असलं. सुलोचना इंद्रजिताला सांगू लागली, मारुतरायाने ते ऐकले.
आती महाकाय याची घरे शोधित जाय, अकया कुमाराचे ठाय शोधून पाय मी दे.
अतिकाया महाकाया अखया कुमार, प्रत्येक रावणाच्या घराघरामध्ये भगवान परमात्म्याच्या पत्नीला मारुतराय शोध घेतात. अहो देव सापडला पण देवाची पत्नी सापडत नाही. हे कोण आहे? आपला विषय झाला का? गुळ आणि गोडी बाजूला जात नाही, साखर आणि गोडी बाजूला जात नाही, दिवा आणि प्रकाश बाजूला होत नाही. तसं सीता आणि राम वेगळं होत नाही. प्रतीक दाखवलं, जिथं तिथं पाहू लागले आणि कुठं दिसत नाही. शेवटी महाराज कुठे जाता?
व्रतद्रष्टानि जगुबाई येते शोधली जनक भाळी विदुच्या या महाबळी धांडोळी घेतली ते ते.
वज्रदष्टा, जंबुमाली, महाबळी असे राक्षस रावणाचे प्रधान मुलं प्रत्येक ठिकाणी माझे मारुतराय जाऊ लागले सीतेचा शोध घेण्यास.
रावणाचा पूर्ण सुखाने तो सारण त्या दोघांचे करुणी पाय अपमान हनुमंत.
असं म्हणले त्या ठिकाणी रावणाचे दोन आप्त होते, शुक आणि सारण, हे दोन प्रधान होते, जीवाचे जीवलग होते. त्या ठिकाणी मारुतराय गेले, त्याचाही अपमान. याच्या नादी लागून मी मकळ बरं म्हणतो पुरुष मारुतरायच्या नादी लागून याचा वारच सणवार आहे. हा, आणि याच्या ज्याने नादी लागलाय सन्मानाने गेलाय त्याचा उद्धारच केलाय यानं, पण वाईट मार्गाने गेलाय त्याचं हिंदानच बुडले. म्हणून म्हणतो कधी बी हे देवाचं, गावाचं आणि भावाचं हम्म अन्यायनं खाऊ नये. याचं जर शेपूट फिरलं तर जाळी येली लंका, धन्य धन्य म्हणे तुका, आपल्याला जाळ्याशिवाय नाही. बोला
आयशी खरे समजतय हनुमान साक्ष पय शोधित स्त्रिया पुरुषाचा सुरसोय तो देखे.
वा. असं म्हणजे अशा प्रकारचे घर मारुतराय लंकेमध्ये शोधू लागले. तिथं पाहावं, तिथं जावं, आपलं काय काम आहे तेच काम. का मारुतराय कशाला लंकेमध्ये काय मजा करायला गेले ते काय नाही, आपलं निज कार्य शोधायचं आहे, सीतामातेचा शोध घ्यायचा आहे, याच्यासाठी गेलेले होते. आपण बी काही करायला आलो नाही मामा, आपण कशासाठी आलो? घेईन मी जन्म यासाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया.
चरण सेवा करतावया.
देवाला जमान केला, तुझी चरणाची सेवा करतो म्हणून. आठवीन पाय हा माझा नवस रात्र आणि दिवस पांडुरंगा. एवढं करून आलो, जबान देऊन तिथून आलो, दुसरंच घर आलो. मारुतराय तसे नव्हते, मग काय केलं?
हनुमान उडण पाहे आपण तव देखील इंद्रजित भुवन अनविराजमान तेज गगन लखलखिते.
हा, तिथून निघाले परत इंद्रजिताच्या घरी मारुतराय जातात. इंद्रजित साधा माणूस होता का? तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, त्याला जिंकलेलं होतं यानं. त्याचं नाव इंद्रजित. उगाच नाव पडणार. मिळवलेली पदवी नाही, कमवलेली पदवी होती. मिळालेलं नाव कधी ना कधी जाते, मिळवलेलं नाव जात नाही.
मिळवलंय आम्ही, आता जन्माला आलोय, नाव मिळवलंय, राहते की नाही? जाते. आपण नाव आपल्याला ठेवलंय, उपजल्या पिंडा मना नाही सांगा ते, नाव नाही सांगा ते, ठेविल्या नावा ते हो देत. आम्हाला नाव नाही पण नाव ठेवलंय आमचं, आणि नाव ठेवल्यामुळे त्या नावाला ओ देतो, पण हे नाव टिकणार नाही. आम्ही गेलं की नाव जाते, पण जे कमावलेलं नाव आहे मेल्यावर मी राहते, चंद्र सूर्य आहे प्रेम, ते माझे मारुतरायाने कमावलंय. बोला.
आटारी काही माझारी हनुमान पाहे सीता सुंदरी, तव देखिनी त्याते सुंदरी आतुरी इंद्रजित.
इंद्रजिताची आस्तुरी असणारी सुलोचनाच्या घरात गेले मारुतराय. तिथं पाहिलं लखलखीत पलंग सजलेला आहे. इंद्रजिताचं घर साधं आहे का? रत्न जडीत दीपिका, जिकडं तिकडं लख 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 प्रकाश असा पडलेला आहे. आणि त्या शेत शयन घरामध्ये मंदोदरी पलंगावर, आमचा सुलोचना पलंगावर आहे आणि इंद्रजित बसलेला आहे.
अति सुगंध सुवर्ण भीती पातुरी बदादी, सुलोचना महासती विडिया देत इंद्रजित.
सुंदर पलंग सजलेला आहे. त्या पलंगावर असणारे सुगंधित असणारा सुवास सुटलेला आहे दीपिकेचा, अत्तर तेलानं सजवलेला आहे. आणि ते दोघ जण पती पत्नी पलंगावर बसलेले आहे. पानाचा विडा करते सुलोचना आपल्या परवाना प्राणनाथाला इंद्रजिताला तोंडामध्ये ते मुखात पानाचा विडा घालू लागलेली मारुतराय पाहतात.
सुलोचना पतिव्रत कदा न उलंगे वचनारेता, दिसते कोणी हनुमंत मन हे सीता निश्चित होय.
वाह, तिसरे कोणी हनुमंत म्हणे हे सीता निश्चित होय. तिला पाहिलं, पहिलं बघलं होतं का मारुतरायाने सीतेला? नाही. त्याला वाटलं हे सीता आहे. कोणाला? सुलोचनेला पाहिलं. स्वरूपच तसं होतं मला. ती काही साधी नव्हती, लक्ष्मणाची लेक होती, शेष कन्या आहे. तिला पाहिलं, मारुतरायाला म्हणलं हे सीता होय.
नागे सुलोचना ते तव पदमीन पद्मयना, ते कोणी हनुमान म्हणे जाना श्रीराम ते होय.
श्रीराम अंगणा ते होय आहे का नाही? आ मारुतरायाला वाटलं हे सीता रामाची पत्नी आहे. या कुणाला सुलोचनेला पाहून म्हणू लागले.
तव सुलोचना ते पतिव्रत पतिसी चरणी ठेवणी माता, काही न कुसे प्राणनाथा क्षमा की जय मजे.
सुलोचना म्हणाली, नतमस्तक झाली, आपल्या पतीच्या चरणावर दर्शन घेतलं आणि म्हणू लागली, देवा स्वामी, मी एक तुम्हाला विचारणार आहे. काय विचारणार आहे? सांगतो तुम्हाला, ऐका.
याव जन्म तुम्हा प्रती नाही केली म्या विनंती, ते कोणी लंकापती काकनती पुसतसे.
आजपर्यंत तुमचा माझा प्रपंच होऊन बरेच काय काळ वर्ष लोटून गेले, मी आजपर्यंत तुम्हाला काही मागलंय का? तिने म्हणले काय नाही. मग आता मागणार आहे. मग विनंती करून इंद्रजित काकुलती करू लागला. काय म्हणतो?
राखो जाताय अशोकवन तुम्ही पावाल अपमान, अकया कुमार आले मरण कुर्दळन कुळी निर्धन राक्षसा.
हो, तुम्ही जर यदा कदाचित अशोकवनामध्ये जाऊन सीतेच्या रक्षणाला गेलात, कुळाचं निर्धारण झाल्याशिवाय राहत नाही, आपण कोणी वाचणार नाही. कारण परस्त्री माते समान जाणाव. आम्हाला शास्त्र शिकवतं, संस्कृती शिकवते, पण आम्ही ते लक्षातच घेत नाही. ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, हिंदू धर्म स्थापन केला, सुभेदाराची सीम शिवाजी महाराजांच्या पुढे आणून उभं केले. त्या बांधेला काय, त्या बाईला काय म्हणलं आमच्या राजाने? माय म्हणजे लेक आहे म्हणून सत्कार करून वाटला हिंदू धर्म. मग त्याच वाक्याला अनुसरून तुकोबाराय प्रमाण देतात, जाई ओ माये न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे. ध्यानात ठेवा, परस्त्रीला माय म्हणा. बोलण्याचा योग सांगतो. परस्त्रीला जर माय म्हणलात तुम्ही, एक धर्मपत्नी सोडून सर्व जगातल्या स्त्रीला माय म्हणा, दादा अनुभव आम्हाला आहे, दुधावरली साय खायला मिळते, साय माय म्हणावं. माय म्हणण्याऐवजी दुसरं काही बोललात की नाही, तोंडात दात राहणार भात खायला. मग रावणानं तेच केलंय. पण इंद्रजित ती कोण म्हणाली? सुलोचना म्हणाली. काय करा?
तवा इंद्रजिता पुषे ऐसे होय कंसारते, रावण आणली सीता सती कुळ समाप्ती राक्षसा.
कुळ समाप्ती राक्षसा. इंद्रजित म्हणू लागले, कशामुळे होते म्हणाले आपल्या कुळाची समाप्ती? रावणे आणि सीता सती, दुसरी स्त्री सांग घरात त्यांना बरोबर, परस्त्रीला अभिलाष करणं बरोबर आहे का? शास्त्र सांगते दादा, खरा नव्हे हा शिंगार, नंगी तलवार हे परनार. नागव्या तलवारीसारखी परस्त्री असते महाराज, म्हणून सावध होऊन रागावं. संस्कृती शिकवते, रामायण शिकवते. मी तुम्हाला सांगलो रामायणातला आणि महाभारतातला फरक. रामायण आपलं ते भावाचं, भावाचं ते बी भावाचंच म्हणते, त्याला रामायण म्हणावं. आपलं बी भावाचंच होय आणि भावाचं बी भावाचंच होय, त्याला रामायण म्हणावं. महाभारत आपलं ते आपलं होय आणि भावाचं बी आपलंच होय, याचं नाव महाभारत. हा, म्हणून परत स्त्रीला आणलंय तुमच्या बापानं. इंद्रजिताला सुलोचना बोलते,
छळोनी जनक बाळी आणि छळला श्रीराम बळी, तेने तो करील लंकेची होळी कुळा कांते.
हो कुळाकांत जनक बाळी असणारी सीतेला छळ केला. भगवान रामचंद्र प्रभूचा छळ केला, कपटानच केला. आणि म्हणून आपल्या कुळाचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही. कुळ उरत नाही, कारण देवाच्या नादी लागतच जाऊ. तुका म्हणे हरी काही उरो नेदी उरी. हा
पुंडलिक
स्वतः स्वतःच कुळ सुद्धा त्या ठिकाणी महाराज बुडवले देवानं. यादवाचं कुळ काय केलं? यादवाचा बोल एक गोप्यावला तोने बहुतच खेळ खेळला, लहान थोर अवघी मारली खेळच मोडून गेला रे. आपल्या कुळाचा सुद्धा नायनाट करून टाकून दिले वाईट वागणारे. अशा प्रकारची सेवा आहे. या यानंतर हरिभक्तीपरायण वाचकाची सेवा आमचे नागठाणे तिलभटजी पाटील आणि सूचकाची सेवा आदरणीय मोहनरावजी भंडारवाड सरपंच साहेब पिंपळगाव करतील. या आपण.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.